तुम जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका. बसा बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
ए, पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
म्हणून आता पीटपीट बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी.
अहो, मला एक उत्तर द्या दादा, एक उत्तर द्या. तुम्ही तुम्ही उत्तर द्यायचं कारण नाही. मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या.
खाली बसा पहिलं,
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बा.
अरे, बाहेर जा म्हणायचं काम नाही. काही शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण
ठीक आहे, बसा. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, जरा तिथे भेटा. ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
नौटंकी करताय, आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे,
अहो, अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी काय अजून
ब कारण माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून. बसा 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 सगळे.
असं
हे झालं ना यांचं बोलणं ऐकलं तुम्ही, रेकॉर्डिंग झालं ना. हे कालपासनं दोघं तिघ जण या विषयामध्ये जे बोलतायत तुम्हाला माहिती आहे. ओमने काही जवा म्हणजे काही अधिकाऱ्यांना मेसेज पाठवले वगैरे माहिती आहे. ठीक आहे, बसा.
राजेंद्र भोसले या नावाच्या शेतकऱ्याचं यांनी दोन हजार बारा पासून शेत वापरलंय, त्याला एकही नोटीस न देता. मला या ठिकाणी एवढं त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश डोलारे, तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत.
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांतता.
म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
कसला कार्यक्रम? बसा, मग कळेल तुम्हाला. तुम्हाला हे माहीत नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
बसायची गरज नाही.
तुम्ही तुम्ही राजकीय नाटक करू नका. ठीक आहे, आता आजचं
आपण आपलं बोललो ना,
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही.
नाटक म्हणू नका.
ए पहा, आता आपण समजून घ्या.
नाटक म्हणायचं अधिकार काय तुम्हाला?
मग बसा खाली, खाली बसा मग ऐका पूर्ण.
का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
असलं ना, तिकडे पाटील आहे, आम्ही पण तुळजापूरचे पाटील आहोत.
हो माहिती आहे, हो बरोबर आहे.
सांगू नका आम्हाला.
ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे काही नाटक नौटंकी संपली आहे, आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या.
की नाही तू
बसा आपण. आजची आजचा हा जो साधारण जे काही गैरसमज आहेत या पूर्ण विषयाच्या बाबतीत ते स्पष्ट तुम्हाला समजावे यासाठी हा कार्यक्रम आहे. साधारण एक वर्षापूर्वी या योजनेचं काम जे आहे ते आपण सुरू केलं होतं. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की एकवीस टी एम सी पाणी कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं मराठवाड्याला मिळावं म्हणून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अतिशय ताकदीने शर्तीचे प्रयत्न केले होते. कॅबिनेट मीटिंगमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी अतिशय कडक भूमिका घेतल्यामुळे ती मंजुरी मिळाली होती. इतरांनी मदत केली बरोबर आहे, परंतु प्राधान्याने सर्वांचा रोष स्वीकारून हा निर्णय करून घेण्याचं काम हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं.
बाकीच्यांची मदत होती, परंतु मूळ काम जे आहे ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. फाईल जर आपण काढली तर मग त्या फाईलच्या एकवीस टीएमसीच्या फाईलवरतीच सही कोणाकोणाची आहे, नोटिंग कोणी केलं आणि तेव्हा म्हणजे कुठल्या पद्धतीने कामकाज झालं, ह्याच्यात मला आत्ता जायचं नाहीये. आता मुद्दा जो आहे तो वेगळा आहे. आपला आजचा मुद्दा काय आहे? आपला आजचा मुद्दा असा आहे की कार्यक्रम जे आहे तो इथली परिस्थिती जी आहे
एकवीस टीएमसी पाणी नाही, सात टीएमसी पाण्यावर बोळवण करते ते.
<laughs>
एकवीस टीएमसी पाणी नाही इथं. हा, काय तर सांगायला त्या दिशा
नाही, हे पाय, पत्रकार बांधवांना विनंती आहे, त्यांचा बाहेर जाऊन बाईट घ्या ना. तुम्ही तुम्ही नेमकं कुठल्या कुठल्या आपण कामासाठी आलोय हे समजून घ्या ना आणि प्रश्न विचारू शकता ना तुम्ही.
काम अपूर्ण आहे, काम अपूर्ण आहे.
काम पूर्ण आहे असं बाळा कोणीच सांगितलं नाहीये, अपूर्ण कामच आपण बघतोय ना. मा- माझी विनंती काय आहे की माणूस जो आहे तो कुत्र्याला चावला ही बातमी सहसा केली जाते, पण माझी विनंती आहे की इथलं वास्तव जे आहे ते आपण जनतेपर्यंत पोचवावं. एकवीस टीएमसी पाणी हे मराठवाड्याचे आहे, पाण्याच्या अधिकाराचा विषय आहे. ते आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एकवीस टीएमसी वाढून तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी एवढं पाणी आपल्या धाराशिव आणि बीड ह्या दोन जिल्ह्याला द्यायचं नियोजन केलेलं आहे. अकरा हजार सातशे कोटी रुपये जे सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली ती ह्या अकरा हजार सातशे कोटीच्या माध्यमातून तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी हे आपल्या मराठवाड्याला मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना आहे की बीडला काही पाणी जाणार आहे आणि बाकी धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात पाणी येणं अपेक्षित आहे. आता आपण जिथे उभे आहोत इथे येणारं पाणी हे घाटणे बॅरेजवरनं उचललं जाणार आहे आणि हे पाणी जे आहे ते घाटणे बॅरेजवरनं रामदऱ्यापर्यंत आणलं जाणार आहे. येताना काही टँक्स भरले जातील, तिथनं सिंचनाची सोय होईल. परंतु महत्त्वाचं म्हणजे रामदऱ्यावरती पाणी आल्यानंतर ते पाणी पुढे पूर्ण तुळजापूर तालुक्यात उरलेल्या भागात नेलं जाणार आहे, तसंच पुढे लोहारा आणि उमरगालाही जाणार आहे. हा एक भाग झाला. दुसऱ्या भागातून पाणी जे आहे ते भूम परांडा वाशीला जाणार आहे, धाराशिव आणि कळंबला जाणार आहे. कृष्णा खोऱ्यातलं जे जो भूभाग आपल्या धाराशिव जिल्ह्यातला आहे या सर्व भागामध्ये पाणी देण्याचा आपला प्रयत्न आहे. आज तुम्ही सर्व इथे जे आलात, आपल्याला निमंत्रित केलं जलसंपदा विभागाने आणि आपण सर्वजण इथे जे आलाय ते इथे कामाची पाहणी जी आहे, काम कुठपर्यंत आलंय हे तुम्हाला समजावं. आता काही शेतकऱ्यांबरोबर वाटाघाटीने भूसंपादन करण्याची प्रक्रिया चालू होती.
वाटाघाटीने पाणी उपलब्ध व्हावं यासाठी आपले प्रयत्न होते, परंतु काही लोकांनी जाणीवपूर्वक यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि भूसंपादनाची प्रक्रिया जी आहे, भूसंपादनाची प्रक्रिया
हा शासकीय कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम नाही, जलसंपदा विभागाचा कार्यक्रम नाही. हा हा प्रायव्हेट कार्यक्रम ठेवलेला आहे. जलसंपदा विभागाने कुठेही कुणाला बोलवलेलं नाही. लोकप्रतिनिधी
मुद्दा काय आहे तर आता आपण कामाची परिस्थिती समजून घ्यावी.
स्वतःच्या स्वार्थासाठी ही मंडप बिंडप मारलेला आहे.
पाणी जे आहे ते कधीपर्यंत पाणी येऊ शकतं हे आपल्याला अधिकृतपणे डिपार्टमेंटचे लोकच सांगतील. आपल्या काही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती जलसंपदा विभागाची लोकच सांगतील. मी इथे का आलोय?
विचारा तुम्ही, मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी विनंती करत आहे, त्यांनी
कारण मी इथला मी इथला
थांबा, त्यांचं ऐकू द्या,
जलसंपदा
विधानसभेचा मी इथला विधानसभेचा प्रतिनिधी आहे.
तुमचं ऐकू द्या, थांबा, तुमचा बाईट पुन्हा बाहेर घेतोच ना आम्ही. एक एक तर ऐकू द्या ना. तुम हे झालं की तुमच्याकडे येतो.
एक मिनिट मिनिट या पूर्ण प्रक्रियेमध्ये कोणी काय काम केलं हे साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता श्रेयवादाची ही लढाई नाही आहे, परंतु श्रेय मला मिळेल, महायुती सरकारला मिळेल म्हणून महाविकास आघाडीचे काही बांधव वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या काही कुवतीप्रमाणे प्रयत्न करतायत, ते करायला हरकत नाही. पण माझं म्हणणं आहे की राजकारणाच्या पलीकडे राजकारणाच्या पलीकडे आपण बोलणं गरजेचं आहे.
अहो, कुवत कुणाची म्हणता तुम्ही? कुवत कुणाची काढताय तुम्ही? हा
राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन अ नाही तर अ सावकाश त्याला थांबू द्या हो, त्याला थांबू द्या हो, त्याला काढू नका बाहेर. ए, एक मिनिट, कोणी कोणी हे पहा, ऐका एक मिनिट, ए एक मिनिट, विरोधकांना इथे गोंधळच पाहिजे. ए एक मिनिट, जरा जरा इकडे बोला. नाही एक मिनिट, हे विरोधकांना हेच नाटक पाहिजे. आता पत्रकारांना विनंती आहे, इकडे बघा ना, आपण आलाय कशासाठी? हे जे राजकीय विरोध करायला आलेत लोक, त्यांचं नाटक आपण बघण्यासाठी आलोय का वास्तव जनतेसाठी लाखो शेतकऱ्यांना लाखो शेतकऱ्यांना मदत करण्याच्या अनुषंगाने जे पाणी आणलं जातंय ते महत्वाचं आहे का कोणीतरी राजकीय श्रेय घेण्याच्यासाठी मी पण काहीतरी करतो सांगण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला महत्व द्यायचंय? माझी विनंती आहे की हा अतिशय शांतपणे आपण झालेलं काम जे आहे ते समजून घेण्याचा विषय आहे. आपण काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लावलंय. दोन अडचणी आल्या आपल्याला. एक आहे ते ढाटणे बॅरेजमध्ये तुम्हाला माहिती आहे की सीना नदीला लागून आहे, पाण्याचा निचरा खूप जास्त होत असल्यामुळे आपल्याला तिथलं काम करायला थोडा वेळ लागला. काम तरी आता बऱ्यापैकी पुढे आलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काही ठिकाणी जमीन संपादन करत असताना वाटाघाटी करून करायचं ठरलं होतं, परंतु काही ठराविक लोकांनी त्या बाबतीत सहकार्य न केल्यामुळे कंपल्सरी ॲक्विजिशन आता केलं जात आहे. म्हणजे वेळ जो लागलाय तो खरं तर कंपल्सरी ॲक्विजिशनमुळे लागलाय. आणि आज कार्यक्रमाचं स्वरूप कुठलं उद्घाटन वगैरे नाही, हे राजकीय विरोधक घाबरून गेले की उद्घाटन करतायत म्हणून आणि श्रेय यांना मिळेल, तो मुद्दा नाहीये. आजचं वास्तव जे आहे, आज नेमकी परिस्थिती काय आहे ही आपल्याला समजावी आणि पूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये जवळजवळ सगळ्या गावांमध्ये आपण पाणी, शाश्वत पाणी सिंचनासाठी पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतोय हे आपल्याला समजावं, यासाठी आजची खरं तर बैठक आहे. एक वेगळा मुद्दा आपल्या समोर मांडायचा आहे, तो म्हणजे सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस रिकामं राहतं, पाऊस कमी पडल्यामुळे कोरडं राहतं. त्यामुळे आपण एक वेगळं नियोजन असं केलंय, पाईपलाईन आपण करतोय. सीना नदीमध्ये जे पाणी आणलं जातंय ते पाणी सीना कोळेगाव धरणामध्ये जरी गेलं नाही तरी थेट सीना कोळेगाव धरण क्रॉस करून पुढे घाटणे बॅरेजकडे येईल, यासाठी वेगळी आपण पाईपलाईन करतोय. परत मी सांगतो आपल्याला, सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस आपलं रिकामं राहतं, पाऊस पडला नाही तर तिथे दुष्काळी परिस्थितीमुळे मोकळं राहिलेलं जे धरण आहे त्याच्यात पाणी सोडलं तर खाली येणारच नाही. त्यामुळे ते धरण बायपास करत एक वेगळी पाईपलाईन आपण मुद्दाम करतोय, जेणेकरून तुळजापूर, लोहारा आणि उमरगा या तिन्ही तालुक्याला बिनबोभाट आपलं पश्चिम महाराष्ट्रातलं हक्काचं पाणी म्हणजे पुणे सोलापूरला जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर भागातलं पाणी हे आपल्याकडे वळवण्यात यश मिळावं म्हणून सीना कोळेगाव धरण जे आहे ते बायपास करून पाईपलाईनने पाणी आपण खाली आणतोय. ते पाणी मग घाटणे बॅरेजच्या तिथनं आपण लिफ्ट करणार आहोत. गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल आपण घाटणे बॅरेजला गेलो होतो, तेव्हाही तुम्हाला मी सांगितलं होतं की पाणी येत आहे, तुम्ही बघितलेलं आठवतं? पाणी जे आहे ती शेजारीच नदी असल्यामुळे सारखा पाण्याचा प्रवाह जास्त होता. तर हे पाणी जे आहे हे बाहेर काढण्याच्या अनुषंगाने बरेच प्रयत्न चालू होते, पण प्रवाह जास्त असल्यामुळे जरा वेळ लागला. आता तिथे देखील कामाची गती बऱ्यापैकी झालेली आहे. आपण तिथे आज ठरवलं तर आपण आजही जाऊ शकता, तिथे अधिकारी आपल्या बरोबर येतील आणि तिथली पाहणी होऊ शकते. इतर पंप हाऊसेसची पाहणी आपण बघू करू शकता. सिंदफळचं पंप हाऊस हा कार्यक्रम झाला की आपण बघणार आहोत. आणि आता दोन गोष्टींवरती भर आहे. एक म्हणजे इथलं पंप हाऊस जे आहे ते ऑपरेशनल करायचं, इथलं टेस्टिंग करायचं, पाणी इथनं रामदऱ्यापर्यंत न्यायचं, हे एक टेस्टिंग. आणि दुसरा विषय, उपमुख्यमंत्री महोदय आपले जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मी विनंती केल्यामुळे गेल्या वर्षी गेल्या महिन्यात सॉरी गेल्या महिन्यामध्ये बैठक घेतली होती आणि जे आपल्या जिल्ह्याचे प्रमुख विषय आहेत त्या चारी पाची विषयाची बैठक घेतली होती. त्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्याला माहीत असेल की एक टाईमलाईन ठरवून दिलेली आहे. डिसेंबर अखेरपर्यंत पाणी कृष्णा खोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे ते आपल्या रामदरापर्यंत आणायचंच आहे, असे निर्देश जे आहेत ते जलसंपदा विभागाच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना, सचिवांना दिलेले आहेत. त्या अनुषंगाने अतिशय ताकदीने काम चालू आहे. त्या कामाचं स्वरूप आपल्याला माहिती व्हावं या अनुषंगाने खरं तर आजची ही पत्रकार परिषद आहे आपल्याला माहिती देण्यासाठी. त्यामुळे माझी विनंती आहे की जे काही बाकीचे विषय झाले ते थोडे बाजूला ठेवा. आपण जनतेच्या हितासाठी जे काही काम करतोय ते जनतेपर्यंत आपण पोचवा, निस निसंदिग्धपणे पोचवा. त्याच्यामध्ये काही इफ्स आणि बट्स नको. लोकांना कळावं की नेमकं झालंय काम किती, पुढे काय होणार आहे हे समजावं. आणि राजकीय श्रेयवाद वगैरे विषय असता तर मोठे राजकीय नेत्यांनी येऊन इथे उद्घाटन केलं असतं. त्यामुळे कृपया या आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप आपण नकारात्मक निगेटिव्ह करू नका. आपण इथे जे आलाय ते झालेलं काम समजून घ्यायला, आपले काही प्रश्न असतील ते विचारायला आणि पुढची भूमिका सरकारची जलसंपदा विभागाची काय आहे हे समजून घेण्यासाठी. ठीक आहे, आपले मला काही प्रश्न असतील तर मला विचारा, नंतर मग अधिकारी जे सांगायचे ते सांगतील आपल्याला.
अहो शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत, कुठे गेले शेतकरी? हो आव्हान आहे. हा काही कार्यक्रम शासकीय नाही, हा कार्यक्रम शासकीय नाही, यांचा स्वतंत्र यंत्रणा राबवून हा कार्यक्रम घेतलेला आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधींना बोलवलं नाही, कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर प्रतिनिधी तर नाही आहेत, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोलवलं नाही, शेतकऱ्यांचे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत. हा घाटणे बॅरेज असेल, पांगरदरा बॅरेज बॅरेज असेल किंवा तिथून ज्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठाठेव आहे. आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी आम्हाला विचित्रपणाने बोलत असतील, हा चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे, म्हणजे यांनी आम्हाला काय कुत्रा समजतात का? आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा. ही मी या ठिकाणी त्यांचा मी निषेध, ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो. मी ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठा ठेव या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते. आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही बघितलंय की या ठिकाणी बघा अजून तारा लागलेला नाही, पंप हाऊस पूर्ण नाही, परंतु हा सगळा घाट कशासाठी? हा हा इलेक्शनच्या तोंडावर आले. यांनी साडेचार वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या चार दिवसात काम करण्याचा यांचा घाट आहे. तर मला वाटतंय की हा आमदार म्हणजे नुसतं मोठा पाटील म्हणून मिरवतो, पण याचं काही काम या इथं दिसत नाही. आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यानं चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे. तर आम आम्ही या ठिकाणी पूर्णपणे आमच्या आमदाराचा निषेध करतो. जनतेला कुत्रा म्हणण्याचं काम हे आमदार या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हा अपयशी ठरलेला आमदार आहे, मी या ठिकाणी सांगतो.
शेतकरी या नात्यानं शेतकरी या नात्यानं दोन मिनिट बोलू शकतो का?
बोला बोला बोला.
सगळ्यांना पाहिजे.